हाय, मी सोनल सातपुते. आज आमचा एक सबस्क्रायबर आम्हाला भेटलेला आहे. इथे त्यांचं स्वतःचं ब्रँड आहे कोकण मसाले म्हणून, आणि त्यांनी त्यांचे जे प्रोडक्ट आम्हाला दिलेलं मसाले खूप सुंदर आहेत.
मसाले दिले त्यांनी, त्यांचे प्रोडक्ट.
आम्ही यूज केले, नक्कीच तुम्ही पण यूज करा. कॅप्शनमध्ये तुमचा त्याचा नंबर आम्ही दिलेला आहे. प्रोडक्टची नावं आहेत, दाखव मला एक.
फिश फ्राय मसाला बघा.
हा बघा, हा फिश फ्राय मसाला आहे, पण मी सोनल सातपुते बोलतो आहे. हा फिश <laughs> ओके.
मी मी सोनल सातपुते बोलते, हे प्रशांत सातपुते आहे. ते मगातपासून तुम्हाला फसवत आहे.
<laughs>
हा मालवणी फिश फ्राय मसाला आहे बघा, सुंदर आहे, तुम्ही पण ट्राय करा.
सुंदर आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा.
आणि मालवणी आहे त्याच्यामुळे टेस्ट छानच असणार.
Make in make in home
हा हा पण एक चिकन चिकन फ्राय मसाला आहे सिक्स्टी फायवाला. हा किती पन्नास ग्रॅम आहे, we twenty रुपीजला. खूप छान आहे हा पण ट्राय केला आहे आम्ही.
आम्ही ट्राय केलेलं आहे, सुंदर चिकन झालेलं सिक्स्टी फाय.
आणि सेकंड थिंग, याच्यामध्ये काय घालायची काय गरज नाही, वन के जीला तुम्हाला तेवढा बास होईल. हा आहे तिखा लाल चिली पावडर आहे, म्हणजे ही कलर पण आहे, तिखट पण आहे, पण नॉर्मल आहे, एकदम पण तिखट नाही आहे. हे बघा, हे पाव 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 किलो दोनशे ग्रॅम आहे, एकशे वीस रुपयाची बघा. छान आहे कलर पण, तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही मग ऑर्डर करा.
ती टर्मरिक पावडर दाखव. ह्याचा एक्सप्लेन मी करतो.
हे बघा,
हे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये पिकवलेलं जे हळद आहे ते ही हळद आहे. ह्याच्यामध्ये मिक्स बिलकुल नाही आहे, त्याच्यामुळे हे हानिकारक बिलकुल नाही आहे. तर हे नक्की तुम्ही ट्राय करा.
ही पण कोकण मसाला तिखा लाल चिली पावडरच आहे. ही आहे अर्धा किलो आहे.
फाय हंड्रेड ग्राम फक्त तीनशे रुपयाला. नक्कीच ट्राय करा. तिखट आहे, झणझणीत आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा.
हे तर सगळ्यांचं आवडतं कांदा लसूण.
आवडतं कांदा लसूण मसाला.
कोणाला तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला ते किलोमध्ये देणार.
सगळे प्रोडक्ट आहेत त्याच्याकडे, सुंदर सुंदर पावडर आहे.
तुम
फिश फ्रायमध्ये तीन चार क्वालिटी आहेत.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करा. हा आहे गरम मसाला बघा, ते होममेड आहे.
होममेड आहे.
ते जेवण पण एवढं सुंदर बनवतात. त्या दिवशी बिर्याणी बनवलेली, ते मला बोलले हे हा मसाला मी त्यांनी गरम मसाला वापरलेला बिर्याणीमध्ये, ते दम बिर्याणी बनवतात, सुंदर बनवलेली. तर तुम्ही पण ब मागवून बघा, खाऊन बघा, सुंदर आहे गरम मसाला, होममेड आहे.
सगळे प्रोडक्ट जे आहेत ते सगळे होममेड आहेत, त्याच्यामुळे नो रिस्क.
ही आहे फिश करी मसाला बघा, हा हा तिसरा फिश करी मसाला आहे. एवढे व्हेरायटी कुठे भेटतील तुम्हाला, शोधून पण भेटणार नाहीत.
नक्कीच.
हे आहे मालवणी फिश करी. असे चा
ही मालवणी व्हेज आणि त्याच्यामध्ये हे बघा,
हे आम्ही मालवणात आलो ना.
क्लायमेट पण खूप सुंदर आहे आणि त्याच्यात हे मसाले.
हे वन के जीचं आहे, सिक्स हंड्रेड ट्वेंटी रुपीजला आहे. आणि हे तुम्हाला तर पहिले मी दोन तीन दाखवलेलेच आहेत, माहिती पण दिलेली आहे. तरी पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करा. त्यांचं नाव आहे बाबू मोरे. तुम्हाला आम्ही नंबर त्यांचा देतो कॅप्शनमध्ये. आणि तुम्हाला प्रोडक्ट आवडले असतील तर ऑर्डर करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Bye.